आमचा नाश्ता करून झाला आणि आम्ही निघालोय फिरायला बाहेर. कुठे निघतोय ते सांगणार नाही, कारण की काल सांगितलं देवबागला जातो, इथं जातो, तिथं जातो, पण जायला भेटलं नाही. गाडी पण व्यवस्थित नव्हती, काय नाही, त्याच्यामुळे आम्ही गेलो नाही. आता डायरेक्ट जिथे जाऊ ना तिथेच सांगू कुठे गेलो आणि कुठे नाही ते. काय हो?
काय बोलते?
आता ही बघा, ही दुसरी गाडी आहे. ही दुसरी रेंटने आज घेतली. कालची घेतलेली ती थोडीही चांगली नव्हती. इथे पाय कुठे ठेवा. कालच्या प्रमाणे आज पण आम्ही दोघी चाललोय पुढे. हे स्कूटी घेऊन येतील.
ते दोघं.
हो, तेच दोघं आहेत तिथं. तर बघा, हे दोघं येत आहेत. बॅग द्या. माऊ, इथे बघ. माऊ बघा कशी बॅग आहे. एलियन, एलियन आहे. हा, छान दिसते, छान दिसते. माऊ गाणं बोलते.
मेरी जान मुझे.
आज की रात गाणं चाललंय तिथं. रोड बघा कसा आहे, मोकळा आहे. हो, काहीच नाही, सगळं मोकळं आहे. आम्हीच चाललोय वाटतं इथे. वाव, काय बघा किती छान व्ह्यू आहे हा. किती नारळाची झाडं. वा वा वा, मस्त.
हा कोकण बघायला ते देवबाग वगैरे कोकण इथे बघायला हे जबरदस्त.
तू बघितलंस? किती मिनिट? 39 मिनिट.
मस्त भेटलो बघायला. काय हे पेटले?
झाड बघ.
बापरे, कसली झळ लागते आगीची. हे बघा वडाचं झाड.
आता ब्रिज. इथे लय या ब्रिजवर ना लय पिक्चरची शूटिंग होते, मराठी पिक्चर.
किती छान आहे ना रोड पण हा.
तू कसं वाटतं बाळा? हा.
तिथं हॉटेल आहे.
थोडे थोडे फोटो तुला दाखवते.
हा.
इकडचे ट्रॅक्टरवाले गाणं लावत नाहीत.
ते आपले सातारचे थोडी नाहीत. आपले सातारचे ट्रॅक्टरवाले गाणी लावून चालतात. मला हे नारळाची झाडं बघायला लय आवडतात, अशी उंच उंच हे असं.
किती?
इथे एअरपोर्ट आहे.
चिपी एअरपोर्ट.
चिपी.
हा, चिपी.
चिपी एअरपोर्ट. चिपी विमानतळ, वेंगुर्ले, मालवण.
हा परुळे बाजार आहे हा.
हा.
इथून जेव्हा आपण राईट घेणार ना, तर इथून इथे जाणार आपण, निवती निवती किल्ल्यावर जाणार.
हा.
इथून जेव्हा राईट घेणार ह्या राईटला, तर आपल्याला सरळ जायचं.
मार्केट बसलंय, मच्छी मार्केट. ऊन भासतंय नुसतं आता. हे बघा, इथं फॉरेनर आहेत, इथं उभे राहिलेत. ते पण फोटो काढतात इथे. आम्ही पण इथे थांबलोय.
कमळ दाखव, कमळ. छोटे छोटे कमळ आहेत, बदकं पण आहेत.
इथे कमळ आहे,
तू कोण आहेस ग?
छोटे छोटे कमळ आहेत पूर्ण इथे. त्या साईडला तर बघा, तिथे तर एकदम पूर्ण कमळानेच भरलेलं आहे ती साईड.
बगळे बघ, काळेवाले बगळे.
हो पडलं.
आता आलोय तर जाऊया मंदिरात.
चल ना आता बाबा, आलोय ना. चला आता 15 मिनिटाचं अंतर आहे, जरा ब्रेक घेतला आता.
चल चू.
चला तिथे 15 मिनिटं थांबू.
ही झोपली होती, ही आता झोपून उठली. ठिकाण आहे हो.
बाळा फिरणं ना का?
हा हो, हे कुठलं काय आहे नक्की मंदिर?
हे मंदिर आहे परुळेचं मंदिर आहे. हे पण छान मंदिर आहे, येताना करू. पहिलं आपलं ते वालावलचं करू आपण ते पहिले. चल
फायनली आला इथं.
चालतंय.
भीती वाटते यार. फोनला पण ठेवायला पाहिजे आणि माझा चष्मा.
हे चिंपाट्यांनो.
हो,
हा चल.
मोठं चिंपट छोटं चिंपट. आपल्याला जिथे जायचं होतं तिथे आपण एक्झॅक्ट ठिकाणी पोहोचलेलो आहे. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया कसं मंदिर आहे ते. मंदिराच्या आत गेल्यानंतर समोरच्या तीन सुंदर आणि उंच दीपमाळा आहेत. त्याचबरोबर मंदिराची वास्तुकला हेमाडपंथी आहे आणि मंदिरासमोर लागून एक हॉल आहे जिथे दशावतार कीर्तन आणि भजन गायले जाते. मंदिरातील अनेक कलाकुसर सागवान लाकडापासून केलेले आहेत.
मंदिराचं एवढं जबरदस्त मंदिर आहे ना, तिचे पिलर बघा, नक्षी अप्रतिम. तिचं काढ ना डोक्याचं, डोक्याचं काढ तिचं. बघा हे किती जुनं मंदिर आहे बघा. हे नाही, हे 1930 साली लावलेलं आहे धोंडू काका. आणि हे जे आहे ना सन 1889ला, 1889ला हे जे कासवाचं आहे, म्हणजे एवढं जुनं मंदिर आहे.
माझं
मग ते खायचं.
हो हो हो.
अप्रतिम असं मंदिर आहे. याचं बघा कलाकुसर कशी आहे. हे बघा, आमच्या चॅनलवरती घर बसल्या तुम्हाला दर्शन भेटतं. त्याच्यावरची नक्षी बघा.
वाव, किती थंड आहे. अहो, हे किती थंड आहे.
हम्म. हम्म. रुपा,
हे किती थंड आहे.
हां, तू कुठला दगड वापरला तू विचार कर.
खूप थंड झालं.
शिव, कसं वाटतंय?
बघा ना, एकदम का
हो, किती मस्त आहे यार.
याची डिझाईन बघा, हे कसलं मंदिर आहे यार. त्यासाठी यांना एवढं लांब आणलं मी, पण त्यांना एक तासाचा प्रवास लागला याला.
एक तासाचा प्रवास करून आलो आम्ही.
बघा इथं कलाकुसर.
ही पालखी आहे.
हां, याच्यामध्ये.
इथे बोट आहे. हे बघा, इथं पालखी आहे. जय जत्रा. देवा. असतात ना. घ्यायचं घ्यायचं. हे बघ, इथं, हे बघ इथं. अच्छा, रॉंग आहे. हा हा, बरोबर बरोबर. इथे
काय घ्यायचं माऊली?
चिप्स.
टमाटरवाले चिप्स घ्यायचे, त्यामुळे स्माईल देते. तिला नाही घ्यायचंय त्याला.
मला घ्यायचं.
हे बघा ना, तिने माझ्या कानात फुलं घातले, चिवच्या घातले, आम्ही तुझ्या कानात
मला नटो.
हिची एकटीचा फोटो काढ असं हिची एकटी.
कमळ बघा किती छान. आणि ते सिंहाचा स्टॅच्यू.
लक्ष्मीनारायण मंदिर बघून निघालोय आम्ही आता. आता निघालो कुठे?
कुठेतरी खायला जायचंय मला तर. निवती बीचला जायचंय. निवती किल्ला, निवती बीच.
पोरी वैतागलेत, नको म्हणतात, पण तरी पण जायचं. आता आलोय तर जायला पाहिजे ना, घरात बसून तरी काय करायचंय?
जायचंच आहे.
तर चला.
गाडीचा फायदा करून घेतो आज बरोबर.
हो, गाडीचा फायदाच करून घेतला पाहिजे. पण एवढंच आहे की खूप दुखतंय हो, खूप दुखतंय.
ते सांगू शकत नाही. चला चला.
बसून बसून चला निघतो.
दुखतंय.
आता आपण लक्ष्मीनारायण मंदिर बघून निघालोय निवती बीचला. तर व्हिडिओ आपला खूप मोठा होईल, त्यासाठी मी माझा व्हिडिओ हा इथेच थांबवते. नेक्स्ट व्हिडिओ पुढच्या भागामध्ये तुम्हाला बघायला भेटेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. चला, बाय बाय.